सोन्या चांदीच्या भावात अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा वाढ झाली असून एका दिवसात सोन्याच्या भावात 4000 रुपयाची तर चांदीच्या भावात तब्बल 10,000 रुपयाची वाढ झाली आहे. जळगावच्या सुवर्णनगरीत जीएसटीविना आज सोन्याचे भाव 1,26,000 रुपयावर तर जीएसटीसह सोन्याचे भाव 1,30,000वर जाऊन पोहोचले असून जीएसटीसह चांदीचे भाव 1,66,000 रुपयावर तर जीएसटीसह 1,70,980 रुपयावर पोहोचले असून आंतरराष्ट्रीय घडामोडीच्या परिणामामुळे पुन्हा एकदा सोन्या चांदीच्या गुंतवणुकीत वाढ झाल्याने सोन्या चांदीच्या भावात वाढ झाल्याचे मत सोने व्यापाऱ्यांनी व्यक्त केले आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक 13 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना प्राप्त झाली असून सुवर्ण व्यावसायिक सागर भंगाडे यांनी राजकमल चौक येथे अधिक माहिती दिली.
आता काय सांगणार, गेल्या 24 तासात जे आहे सोन्या चांदीच्या भावात मोठी वाढ पाहायला मिळते आहे, काय नेमकं कारण आहे?
सर, खरी गोष्ट आहे, मागच्या 24 तासामध्ये चांदी जवळपास 10,000ने वाढलेली आहे आणि सोनं लगभग 3,500ने वाढलेलं आहे. त्याचे मुख्य कारण म्हणजे सर, गव्हर्नमेंटने फेडरलचा रेट कमी केलेला आहे. तुम्ही एफडीज म्हणा, म्युच्युअल फंड म्हणा, बॉन्ड्स म्हणा, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज म्हणा, त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट कमी झालेला आहे. त्याच्यामुळे इन्व्हेस्टर्सने त्यांचा कल सोनं किंवा चांदीवरती जास्त भर दिलेला आहे. आणि ती दुसरी गोष्ट म्हणजे सर, एक प्रत्येक गव्हर्नमेंट, प्रत्येक देश सोनं आणि चांदीचा आपलं स्वतःचं रिझर्व वाढवत आहे, कारण की इकॉनॉमिक इन्स्टेबिलिटी इतकी आलेली आहे, इन्फ्लेशन इतकं वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आपलं स्वतःची इकॉनॉमी स्ट्रॉंग करण्यासाठी ते आपलं रिझर्व वाढवत आहे गोल्डचं आणि चांदीचं. आणि चांदीचं असं झालेलं आहे सर की इंडस्ट्रियल यूजमध्ये चांदी भरपूर प्रमाणात यूज व्हायला लागलेली आहे. बॅटरी म्हणा, रिसर्च सेंटर्स म्हणा, तिथे चांदी भरपूर प्रमाणात यूज होते, त्याच्यामुळे भाव वाढलेले आहे.
पुढील काळात अजून भाव वाढ होतील?
सर, पुढे मध्ये काही सांगू शकत नाही, पण जर तुम्ही ट्रेंड पाहिला, भविष्यामध्ये भाव वाढायची शक्यता आहे.